मुंबईतील बीकेसीमधील ॲपल स्टोअरचा परिसर आज चांगलाच गजबजलेला आहे, कारण आजपासून ॲपलच्या आयफोन सेव्हन्टीन सिरीजच्या फोनची विक्री सुरू झाली आहे. चार किंवा पाच नाही, तब्बल दहा तासांपासून लोक इथे रांगेत उभे आहेत. गुरुवारी रात्रीपासूनच ग्राहकांनी या स्टोअरच्या बाहेर रांग लावायला सुरुवात केली. शेकडो ग्राहक रात्रभर रांगेत उभे राहून नवीन आयफोन सेव्हन्टीन खरेदी करणारे पहिले ग्राहक ठरले आहेत. गुरुवारी संध्याकाळपासूनच ग्राहकांनी बीकेसीतील ॲपल स्टोअरची वाट धरली आहे. अनेकांनी आजचा दिवस चुकू नये यासाठी रात्र घराबाहेर काढत आयफोन सेव्हन्टीनची प्रतीक्षा केली. आयफोन खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली असतानाच दुसरीकडे गर्दीमुळे रांगेत उभे असलेल्यांमध्ये हाणामारी झाली. यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र परिस्थिती चिघळण्यापूर्वी सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तातडीने हस्तक्षेप करत परिस्थिती आटोक्यात आणली.